हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्या आधीचे सगळे व्हिडिओज बघितले असतीलच, नसतील बघितले तर नक्की बघा की मी गेलेले गावी, जे की गावी आलेले बाळूमामांची बकरी, असं बरंचसं काही. तर आम्ही रात्रीच कालच रिटर्न आलो आहे आणि रिटर्न येताना आम्ही परीला घेऊन आलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, काल इथं पुण्यात पाऊस पडून झाला, पण तरी पण एवढं गरम होतं की एवढं सकाळ सकाळ पण मला एवढा सारा घाम फुटलाय. तर इकडं परिताई उठून बसल्यात आणि उठून ती मोबाईल बघत बसली. हाय कर. हां, उठली की मोबाईल बघत बसली आहे. आणि शंभू नेहमीप्रमाणे बाहेर सायकल घेऊन खेळायला गेलाय उठल्या उठला. तर आज मला बनवायचं आहे नाश्त्याला काहीतरी, इवन पोहे, उपमा, शिरा. ह्यांना विचारलं पण कोणच नको म्हणताय, सगळेच नको म्हणतायत. तर म्हटलं की आज मस्त असा बनवावा डोसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका ताईची लास्ट टाईम मी जेव्हा आपण डोसा केलेला त्यावेळेला मला चटणीसाठी ओलं खोबरं नव्हतं, तर त्या ताईने मला कमेंट करून सांगितलं होतं की सुक्कच खोबरं पाण्यात भिजायला घालायचं, ते ओलं होऊन जातं. तर मग मी तीच ट्रिक फॉलो करते. आज सुकंच खोबरं पाण्यात भिजायला घातले आणि तेच ओलं खोबरं म्हणून यूज करणार आहे. तर तुम्ही नसल तुम्हाला मला खरं म्हणजे ना तुम्ही सगळे एवढे भारी आहेत ना की एवढे छान छान कमेंट करता आणि त्यातून म्हणजे मला बरंचसं काही नवीन शिकायला भेटतं. इवन म्हणजे खूप भारी वाटतं की नवीन नवीन आयडिया मला तुमच्याकडून येतात, त्याबद्दल खरंच खूप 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 सारे धन्यवाद. अशाच खूप साऱ्या छान छान आयडिया देत जावा की जेणेकरून मला पण समजेल की काय कुठं कधी कसं यूज करायचं वगैरे सगळं. तर आता आम्ही करणार आहे मस्त असे डोसे. इडली पण करू शकते, पण इडलीपेक्षा डोसा जास्त आवडतो ह्या पोरांना, है ना?
नाही नाही, भूक लागली.
काय भूक लागली? हां, इतक्या वेळ मोबाईल बघत होती त्यावेळेला हिला भूक नव्हती लागली, आणि आता मी म्हणलं इडली किंवा डोसा करायचा म्हणलं की लगेच उठून आली बाहेर, भूक लागली आहे की नाही? हां चला बनवते लगेच. बघा मस्त असा तवा भरून जाळीदार डोसा झाला. इकडे चटणी केली आणि हे दोघं इकडे खायला बसलेत. आता बघा कसं चाललंय. काय हा काय विषय?
तर दाखव म्हणते.
तर शंभूचं हे ताट आहे म्हणून परीला पण असंच ताट पाहिजे होतं कप्प्यांचं, तर परीने हे ताट घेतलंय, हाय ना? कसं झालंय बाळा डोसा? चटणी पण खायची, सगळं फिनिश करायचं, अजून घ्यायचे आहेत काय?
आ आ स्वाद बहुत भारी.
कसं झालाय? स्वाद बहुत भारी आहे. एक घास बी तोडला नाही, स्वाद बहुत भारी आहे.
अ, खरं खाल्लं बरोबर खाल्लं ना?
नाही खाल्लं कारण ते तुटलं.
हे खाल्लं.
अरे ते तोडलंच नाही तू जरा पण, फक्त वास साप बघितला का? परीने तरी खाल्लंय.
मी हे इथलं इथलं खाल्लं इथलं.
परी दिदी गुड गर्ल आहे ना परी? सगळं फिनिश करायचं. काय चटणी पण खायच्या? तिखट नाही ना चटणी?
हो हो, इथलं खाल्लं मी इथलं.
नाही. हां हां ठीक आहे, चालतंय, खावा. अजून देते सेकंड डोसा, थर्ड थर्ड डोसा. आणि बघा आता इकडं. हां बॉबी, काय आहे तुझं? जेवण करून आलाय का?
मम्मी ही म्हणते की
एक मिनटं थांब, एक मिनटं. हां काय खाऊन आला जेवण? काय केलंय?
चहा बिस्किट.
ह्याला विचारलं मी खातो का डोसा, तर म्हणतो नाही मी जेवण करून आलो. आणि काय जेवण केलं तर चहा बिस्किट. चहा बिस्किट तुझ्या पप्पानी केलेलं का जेवण? दर खाऊन घे, चल बस. ए पुरी, संपते का नाही तुझा? कोण विनर होतं मला बघायचंय. पटपट खाऊन घ्या, फास्ट.
बाबा तर लूजर झाला.
तू बोलायचं कमी कर शेमडी. दुपारच्या बारा नंतर आंघोळ केली ह्या पोरांनी दोन, तर दोन पोरं झाले. सकाळपर्यंत एक परी होती ह्यांच्यात, आता दोन परी दोन पोरं झालेत है ना. परी बघू दाखव. तर बघा ही परी, हिला कोण म्हणून काही पोरगी आहे, शंभूचे कपडे घातलेत. I heroine राहू दे, सायकल काढायची. ऊन आहे, ऊन लागते आत्ता, ऊन लागते, संध्याकाळी सोडते. आत घेते का? हम्म, आतमध्ये घ्या.
ए थांबे
तर आता लय ऊन लागते, संध्याकाळी सोडते बाहेर खेळायला. तर फायनली घड्याळात वाजले तीन दुपारच्या आणि आत्ताशी कुठं माझं काम आवरलं. इव्हन म्हणजे फरशी, भांडी, कपडे, पार्किंग वगैरे पुसून झालं. काय कामची इथं झाला पाऊस काल, तर खूप सारा पाऊस झाला, त्याच्यामुळे दारात खूप सारा चिखल पण होतो, कारण ॲक्च्युली इथं रोड नाहीये.
मम्मी, तुला हे दुपार झाले वाटते का तुला? हे दुपार वाटते, मला वाटते का पाऊस नाही.
तुला काय वाटतंय मग? हां, तर आज पण आभाळ आले, तर आज पण पाऊस होईल. तर पार्किंग वगैरे सगळं धुवून झालंय. आणि शंभू परीची नेहमीप्रमाणे आज तिचा पहिलाच दिवस आहे ह्यांचा, तर नेहमीप्रमाणे ह्या दोघांची लागलेत भांडणं सायकलवरून. पण मी त्यांच्यात काय लक्ष देणार नाही, काय भांडायचं ते भांडा, कारण ह्यांचं नेहमीच ते कट्टीन बट्टी, त्याच्यातच त्यांचं आयुष्य संपत चाललंय. तर आता परत एकदा दुपारच्या जेवणाचं काहीतरी प्लॅन करावं लागेल. शंभूचे पप्पा तर गेलेत बाहेरच, ते तर नाही आहे जेवायला, आता आम्हीच आहे तेवढे. तर आता डोशाचं पीठ पण आहे, बघू ह्या पोरांना जर आप्पे खायचे असतील तर असं आप्पे करते आणि काहीतरी चपाती भाजी करते असं. राहिली जे की मी गावावरून येताना घेऊन आली आहे मायक्रो ओव्हन, ओव्हन आहे, पण आहे ना विषय असा आहे की ते यूज करायचं ॲक्च्युली मला पण माहिती नाही, आणि गावाला पण त्याचा काही यूज होत नव्हता, म्हणून मग मी फायनली इकडे घेऊन आले. म्हटलं की बघूयात मी तरी इथं काहीतरी करेल, म्हणजे त्यात गावाकडे कसं काही काही इन्ग्रेडियंट्स असतात जे आपण यूज करतो ते त्यांना तिथं भेटत नाहीत, सो त्याचा काही जास्त यूज होत नाही. तर मी तर म्हटलं ह्याच्यात काहीतरी पिझ्झा वगैरे तरी ट्राय करावं, सँडविच वगैरे. पण आता हे पण गेलेत बाहेर, हे रात्रीच येणार आहे डायरेक्ट. तर ह्याचं मला सामान आणायला जायचं होतं, पिझ्झा वगैरे बनवायचं, ते राहून गेलं. शंभूचं आणि परीचं तर खूप चाललंय पिझ्झा बनव पिझ्झा बनव, पण आज तर काय होणार नाही. आता बघूयात उद्या काहीतरी, संध्याकाळी जर काय जमलंच तर बघू, त्याच्यात ट्राय करायचंय. इवन आल्यापासून ते ऑनच नाही केलं, तिकडं पण अगदी थोडे दिवस ऑन होतं, म्हणजे नॉर्मल काहीतरी गरम करण्यासाठीच यूज करत होते. तर तुम्ही ओव्हनमध्ये काय काय बनवता हे नक्की सांगा मला कमेंट करून, जेणेकरून मला पण आयडिया येईल की ओव्हनमध्ये काय बनवायचं ते. तर बघूयात आता, बघते मी पण काहीतरी ट्राय करते. <laughs> बघा इकडे माझा स्वयंपाक पण झाला दुपारचा. तर मी बेसनची पोळी केली, जी की माझी खूप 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 जास्त फेवरेट आहे, आणि ते नाही येत ना म्हणून मग म्हटलं शॉर्टकट काहीतरी, मला भात आवडत नाही, चपाती बेसनची पोळी. आणि इकडे केले तसे खूप सारे आप्पे जे की इडलीच्या पिठाचे, आणि चटणी पण आहे. पण आता तुम्हाला एक गोष्ट दाखवते की ही पोरी इतकी नालायक आहेत ना दोन्ही पण. घरात बसा म्हणलं, मी आतमध्ये स्वयंपाक करायला गेले, इकडं टी व्ही म्यूट करून ठेवलाय आणि गपचूप कल्टी मारले दोघांनी, आणि बाहेर जाऊन काय करतात बघा. काय चाललंय इकडं?
चले स्विमिंग पूल बनवतो.
काय चाललंय? हा काय खेळ चाललाय? स्विमिंग पूल आपल्या पप्पानी केलेला का असा?
थांबे
काय केलं इथं? खड्डा केलाय आणि कॅरी बॅग टाकून त्यात पाणी ओतलंय. तुमच्या कुणी असं स्विमिंग पूल केलेला आणि कोण पोहणार आहे त्यात? हा
अय ऐ, पाहुणा नको.
आणि ह्या मॅडमचं चाललेलं इकडं काय चाललेलं परी तुझं हे? ट्रॅक्टरने माती वाहते, आज जेसीबीने उकरायचं चाललंय. अरे काय खेळतात पोरं. आणि स्विमिंग पूल केलाय असं आपल्या कुणी केलेला स्विमिंग पूल?
चले.
चले नाही चले, जेवायला चल. चल परी, परी हात धुवून चल जेवायला चल. पहिलं ठेव, चल पाऊस येणार आहे लय जोराचा. ठेव शंभू हे ट्रॅक्टर बिक्टर ठेवायचा, चल आतमध्ये नेऊन पार्किंग मध्ये. सगळं खराब करून टाकलं मातीत घालून. नॉनसेन्स. उठ पटकन परी, चल आपले. तू ठेव ती बाटली, टाक टाक ती बाटली इथंच. हात धु आणि जा आतमध्ये चल. ए पोरा उठ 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 पटकन.
अरे थांब ना, अरे थांब.
हे घे पहिलं झाडून, चल ट्रॅक्टर ते घरात. आप्पे आवडतात होय परी तुला?
हो.
मम्मी बनवते आप्पे?
अहं.
कधी कधी बनवते ना?
या एकदाच बनव.
एकदा बनवलेले का?
हा.
अच्छा, मग आता चपाती आणि हे खाणार बेसन पोळी का आप्पे आणि चटणी खाणार?
मी हे खाणार.
मला माहिती होतं हे आप्पेच खाणार आहेत, त्याच्यामुळे मी ह्यांच्यासाठी खास आप्पे बनवलेले. डोसा करायचा तर दुपार सकाळी डोसा खाल्लाय. खावा दोघांनी मिळून सगळे फिनिश करायचे काय?
मेरे आवडते एक वेळा.
मेरे आप्पे, मेरे आवडते आप्पे. बघा ही निम्मी हिंदी निम्मी मराठी. हा चल खावा.
ए, मला आहे ना हिंदी पूर्ण बोलायचं.
येतं ना? आणि मध्ये मध्ये मराठी बोलते ना?
मला पण येतं. हम्म.
हम्म. नाही बरं. हा मेरे आवडते आप्पे बरोबर आहे.
मला येतं, मला येतं.
हा हा माहिती.
बोलू?
नको बोलू आता, राहू दे. आता खायचं बघा.
ऐ, पण इंग्लिश हमको खाना पसंद है, समझा?
अच्छा हा देख, पसंद बोलना चाहिए, आवडते नाही, पसंद है आप्पे असं.
म्हणजे खाना हाँ, मुझे मुझे बहुत पसंद है आप्पे.
हा गुड गर्ल. चला, आणि नुसतं आप्पे नाही खायचे, चटणी पण संपवायची नाही तर फटक्वीन काय.
नंतर ना आप्पे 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 बात हो गई तो हम पानी पिएंगे.
हा ऍक्च्युली झालंय असं की परी आली त्याच्यामुळे शंभू जरा बाहेर जायचं कमी झालं, नाही तर शंभूला कंटिन्यू बाहेर खेळायचं असतं सायकल वगैरे. पण परी आली तर शंभू जरा तरी घरात बसते आहे ना बाबुडी? शंभूला जरा करमते घरात, नाही तर शंभू नुसता बाहेर खेळत असतो, बरोबर ना? आता तू इथेच राहणार आहे ना, गावाला नाही ना जायचं तुला?
पप्पा ओरडते.
वरडू दे पप्पाचं काय एवढं ऐकायचंय काय? पप्पा इथं थोडी येणार तू वरडायला, तिकडूनच वरडताल. वरडू दे, काय आवाज येणार का तुला महाबळेश्वरवरून इथं? नाही येणार ना?
अरे तू सांगितलंच ना एक दिवस त्यांना काय, आता एक दिवस झाले ना तर त्यांना कळायचं नाही.
राहू दे, काय नाही करत पप्पा तुझे, एवढं काय घाबरतीस? चटणी ते सगळं खाऊन घे. छान लागतायत बाबू आप्पे, हम्म, खावा. छान लागतायत बेबी, हम्म, खावा. तर बघा हे दोघं झोपलेले, तर ते उठून आलेत बाहेर अचानक. तर खूप सारा पाऊस यायला लागलाय बाहेर, मस्त असं पावसाचं वातावरण झालंय, थंड थंड वाटायला लागले है ना परी शंभू?
हा.
हा तर परी आता गाणं म्हणत होती, कुठलं गाणं म्हणत होतीस?
अरे
ए रे रे पाऊस म्हणते आणि पाऊस लगेच आला पण बघा. तर मस्त असा पाऊस पडतोय आज पुण्यामध्ये, विजांचा गडगडाट धडधडाट चालू आहे सगळं. तर तुमच्याकडे पाऊस आहे का हे नक्की सांगा कमेंट करून, का फक्त पुण्यात पडतोय की सगळीकडेच पडतोय, है ना. तर बघा आमच्या दारात पूर्ण चिखल चिखलच झालाय.
मम्मी ढगालते ते ढगालते ते हा
काय ढग घालतायत का? हम्म, कुठं चाललंय ढग घालून? हा बघ किती आवाज येतोय ना.
हो
त्यातनं लाईट पण गेली आहे घरात, असं झालंय. ती लाईट दिसते ती चार्जिंगचा बल्ब आहे, तर लाईट गेली आहे घरात, त्याच्यामुळे आम्ही बसलोय मस्त असं बाहेर थंडगार हवेला, भारी वाटतंय ते. आणि परीला खायची होती पाणीपुरी, तेवढ्यात आलाय पाऊस. नाही तर माझ्या डोक्यात होतं हे पोरं उठले की पाणीपुरी खायला जायचं, पण आता पाऊस आलाय आणि पाऊस आल्यानंतर हे पोरं उठलेत. आता माहित नाही आज तरी पाणीपुरीला परीचा नंबर लागतोय का नाही, है ना परी?
पण आता नस
जरा पाऊस उघडला की मग जाऊया, ठीक आहे. हम्म.
पण आता नसते.
आता असणार ना का पावसाचे बंद करून जातात काय माहिती.
स्विमिंग पूल स्विमिंग स्विमिंग पूल मध्ये पाणी गेले का?
स्विमिंग पूल फुल भरलाय तुमचा ग बसा.
होय.
<laughs> लय लाईट पडली ना. तर संध्याकाळचे जवळपास सात साडेसात वाजलेत, बाहेर तुफान पाऊस चालू आहे, अंधार पण खूप पडलाय, विजा पण खूप चमकतायत आणि हवेशीर बसून इकडे चहा बिस्किटाचा कार्यक्रम चाललाय.
मम्मी अ बॉबी आता काय बोलत होता? बोल. तुझ्या पप्पाचं नाव काय?
काय
तुझ्या पप्पाचं नाव काय परी?
तुझ्या बापाचं नाव काय?
नितीन काका.
नितीन काका नाही, नुसतं नितीन आहे तिच्या बापाचं नाव. तू काका बोलतोस ना. तर लाईट तर काय अजून आली नाही, देवाबत्ती केली आणि आम्ही मस्त असं हवेशीर बसलोय.
तुझ्या पप्पाचं नाव काय? सुनील. सुनील काका. सुनील ना.
विजा पण लय चमकतायत, तुफान आणि गार हवा येते. इथपर्यंत चिखल झालाय पार्किंग मध्ये, पोरांनी जाऊन येऊन केलाय. डेंजर कसलं चमकते.
आम्ही नाही बनवलं
हो वरच्या पोरांनी केलंय बरं, ठीक आहे. काय होतंय?
खाली.
घड्याळात वाजले जवळपास रात्रीचे साडेआठ आणि लाईट पण गेलेली. तुम्ही बघितलंच तर आता कुठं लाईट आली, पण असा विषय झालाय की बाहेर कोणाचीच लाईट नाही आली, फक्त आमचीच आली. म्हणजे पूर्ण ऑल सोसायटीत अंधार आहे पूर्ण बाहेर.
मम्मी
आणि ह्याच्यात परीचं चालू झालंय की मला पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची.
मम्मी त्याला बूट काढून मारला.
काय थांबा एकच मिनटं.
हो हो.
तर ह्या अंधारात आता मला तर जायची मला स्वतःला भीती वाटायला लागली. आणि का तर चिखल खूप झालाय, असं झालंय की चिखल खूप आहे.
ओय पळे तो घाल. पळे तो घाल काय तो तो घाल.
आणि बघा पूर्ण सोसायटीत म्हणजे एकच फ्यूज झालाय, म्हणजे की एक दोनच घरांच्यात लाईट आहे आणि बाकी रोडवर पण अंधार आहे, खांबावरची लाईटी पण नाही लागल्या.
अरे तो आता मम्मी तो पर्पल वाला दे परीला.
हम्म. आणि ह्यांच्या इकडे तयारी चालली की शूज घाला, हे करा ते करा, ते ह्या पोरांना कसं ओढत. एवढा अंधार पडलाय आणि शिवाय पाऊस पडतोय, म्हणजे अजून तेवढा जास्त नाही पण कमी बारीक बारीक येतोय पाऊस. फुलटू रबडी झाली तरी पण परीने आणलंच पाणीपुरी खायला, आहे ना परी? <laughs> म्हणजे इवन पावसात भिजत छोटीशी छत्री घेऊन आल्यात हे दोघ जण हातात, त्या दोघांपुरती पण पाणीपुरी खायला आलेच आहे की नाही. <laughs> शंभू इकडे बसलाय. शंभुडी आणलाच नाही ह्या गोष्टीने शेवट. तर हिला मी म्हंटल की राहू द्या आजच्या दिवस, पाऊस येतो तर आपण उद्या खाऊयात. तर ही म्हणती नाही तुम्ही इथंच राहता, तुम्ही रोज रोज खाता पाणीपुरी, मला पण खायची, म्हणून त्यांनी तिने जबरदस्तीने घेऊन आली.
उद्या पण पाऊस.
<laughs> चल मिठा पाणीपुरी आहे ना, खावा सगळे फिनिश करायची काय.
पण मला ते लास्ट मध्ये पाणीपुरी येते ना, मला ते लय आवडते.
मसालापुरी ना, मसालापुरी ना, हा ठीक आहे.
हा.
चला तर मग आता सगळे झोपले. झोपले म्हणजे झालं असतं की हे ऑफिसला गेलेलं तुम्हाला मी सांगितलं तर, तर आता वाजलं जवळपास रात्रीचे साडेबारा आणि असं झालेलं की पाणीपुरी वगैरे खाऊन आल्याच्या नंतर हे पोरं म्हटले की नाही आम्हाला आता भूक नाही, आणि नंतर परत म्हटले की आम्हाला खायचं लॉलीपॉप. तर ह्यांना सांगितलेलं लॉलीपॉप आणायला, तर बिचारी परी आणि शंभू एवढा वेळ जागा राहिलेत, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि ह्यांनी काय झालं, ह्यांनी आता लॉलीपॉपच नाही आणले, तर मूड ऑफ झाला आहे ना परी, लॉलीपॉप पण नाही आणला.
उशीर झाला, सगळं बंद होतं.
तर ह्यांचं असं म्हणणं आहे की उशीर झाला सगळं बंद होतं, पण मला तरी वाटत नाही, पटत नाही. म्हणजे सिटीत बारा वाजता रात्रीचा तर दिवस उगवतो, मला नाही वाटत की सगळं बंद, मला वाटत नाही की सगळं बंद होतं बारा वाजता, कारण कितीतरी वेळ आपण रात्री अकरा साडे अकराला बाहेरनं काहीतरी खाऊन आलोय, तर बारा वाजता तरी बंद होईल असं मला नाही वाटत आहे.
तू ये सिटीत जा एकदा आणि बघून ये. साडेबारा वाजल्यात.
घरी यायला तुम्हाला साडेबारा वाजतात, पण इव्हन जिथं पुण्यात वगैरे होतं त्यावेळेला अकरा साडे अकरा होतेच ना. बरं ठीक आहे जाऊ द्या, तर नाही आणला तर आम्ही नंतर म्हटलं आईस्क्रीम तरी आणतील, तर ते पण नाही आणलं आहे ना ग.
उद्या आणतो सगळं तुम्हाला.
हा उद्या आणतो सगळं तेव्हा. मला तर खायचंच नव्हतं तसं, पण आज संडे चालू झालाय सो मला तर खायचंच नव्हतं, पण शंभूला आणि परीलाच खायचं होतं. पण ठीक आहे आता जाऊ दे, उद्या खावा हा बाळा. हा चालतंय, झोपा मग. चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night, झोपा.